नमस्कार मंडळी, राम राम. चला तर मग आज मी निघाले Chandrapur ला. तर बघूया नांदेड ते Chandrapur चा प्रवास. उठा निघालो Chandrapur ला. वाट गाडीत बसून बसून बोर होत होता म्हणून मी पूर्ण व्हिडिओ बनवत गेले. बनवत बनवत बघता बघता आलं Chandrapur सिटीमध्ये. आता पोहोचतोच आहात. आली सिटी. मस्त भारी आहे Chandrapur, आपल्या नांदेडपेक्षा बरंच आहे. हे देवीची पहिली कमान. कमानीतून येते वेळेस प्रवास यावं लागतं. आता जाते वेळेस असं बाहेरूनच रस्ता आहे. आणखी एक कमान आहे, तोपर्यंत बघूया मार्केट. गांधीजींचा पुतळा भारी आहे इथं. तर दुसरी पण कमान आली, तिथून पण आत्ताच नाही, येते वेळेसच कमानातून यावं लागतं, कारण की मंदिराकडे जाता वेळेस बाहेरूनच जावं लागतं. ही नदी Chandrapur ची नदी, Mahakali मंदिर. कारण की इथून नाही जायचं, गाडी पार्किंगमध्ये लावायचं, ते मंदिर आहे. गाडी पार्किंगला लावायची, त्याच्यानंतर मग मंदिरात जायचं. गाडी पार्किंगसाठी थोडंसं समोर जावं लागतं. आली यू-टर्न. तर आलो आता गाडी पार्किंगसाठी बघतोय तर काही तर खूपच गर्दी आहे. गाडीसाठी जागा पण आहे की नाही बघूया चला, कारण की आत्ताच इथली यात्रा संपली, त्यामुळं अजून पण गर्दी आहे.
गाड्याच गाड्या आहे की नाही जागा आहे, जागेची काही कमी नाही आहे. गाडी पार्किंगसाठी भरपूर जागा आहेत. हे मार्केट नारळ Mahakali मंदिर. आत्ता मंदिरात आलो दर्शनासाठी. गर्दी आहे पण तितकी पण नाही आहे, थोडीफार कमीच आहे, कारण की जत्रा पलटल्यानंतर कमीच गर्दी असते. मंदिरात जात्या वेळेस व्हिडिओ बनवायला इथं बंदी आहे, तरी पण मी बनवत होते, कारण की माझा कॅमेरा चालू होता हे काही माहिती नव्हतं कोणाला. हातात मोबाईल होता, कोणाला असं कळत नाही. महाराज पण बघितले नाही की माझा कॅमेरा चालू आहे आणि मी व्हिडिओ बनवत आहे. देवीचं दर्शन झालं. मग तुम्ही पण कधी असं आलात का इथं Chandrapur ला आणि येऊन असं मंदिरामध्ये व्हिडिओ बनवलात का? कारण की मला प्रत्येक ठिकाणी गेल्या मला व्हिडिओ बनवायला आवडतं. दर्शन वगैरे झाले तर चला आपण मंदिराचं बाहेरचं वातावरण कसं आहे बघूया. बाहेर आलोत आता. इथं पण देवी आहे. लोक फोटोशूट करत होते इथं पब्लिक. इथं तळघरात देवी असते, कारण की आता मधून व्हिडिओ नाही बनवू शकत, कारण की मध्ये आता जाऊ देत नाहीत. पहिलं मध्ये जाऊ देत होते, आता पण नाही जाऊ देत. प्रवेश मध्ये बंद केलं. मध्ये एक खिडकी आहे, त्या खिडकीतून दिसत होतं, पण आता तिथपर्यंत पण जाऊ देत नाही आहेत. पहिलं तिथपर्यंत जाऊ देत होते, आता ते पण बंद केले. वरूनच लोक दर्शन घेत आहेत. हे इथून ते मुलं बघतायत, तिथून देवीला खाली तळघरात जायचं होतं, पण आता बंद झालं. इथं बाहेर देवी आहे, धूपपद्म आहे. लोक इथं फोटो शूट करत होते. तुम्ही कधी आलात का इथं दर्शनासाठी? आलात तर कमेंटमध्ये सांगा.
चला तर दर्शन वगैरे झाले, आपण बाहेर निघायचं आता. हे असा मोठा दरवाजा किती भारी असतो ना देवस्थान जागी. बाहेरची एंट्री आहे पण समोरून जायचं होतं. इथून लोक मुखदर्शन घेतात, ज्यांना घाई असेल जायची, वेळ नसेल तर लोक इथून मुखदर्शन करतात. पण आमच्याजवळ वेळ होता म्हणून आम्ही लाईनला लागून दर्शन केलं, मुखदर्शन. चला तर बाहेर निघाले. इथं लोक पूजा करतात, नैवेद्य इथं बाहेरच दाखवायचं. हे पूर्ण बाहेरचं माहोल आहे, भारी आहे इथं, छान करमते पण. वातावरण वगैरे सगळं छान आहे इथलं. हे मंदिर प्रवेशद्वार. बाहेर आता सध्या गर्दी नाही आहे, त्याच्यानं सगळं मोकळं मोकळं वाटतंय. जत्रा असते तेव्हा खूपच गर्दी असते. हे इथं बाहेर लोक नैवेद्य दाखवतात आणि पाच सुवासन्या इथं आलेले प्रत्येक व्यक्ती, दर्शनासाठी आलेले प्रत्येक जण इथं नैवेद्य बनवून पाच सुवासन्या जेवू घालतात. पुरणाचा निवेद असतोच असतो इथं. चला तर आम्हाला आता निघायचं होतं घराकडे. गाडी आली आहे, गाडीमध्ये बसलो आम्ही, निघालो आता नांदेडला. जाता वेळेस पण माझा व्हिडिओ शूट चालूच होतं, कारण की आवडतं व्हिडिओ बनवायला. इथं नदी होती आपल्या, कुठे पाणी असो की नसो, पण उन्हाळ्यात पण इथं पाणी थोडंफार आहे. सध्या उन्हाळ्यात पाण्याचे थोडी प्रॉब्लेम चालू आहे, तरी पण बघा इथं पाणी आहे. असं वाटत होतं जाऊन थोडंसं हातपाय वगैरे, पण गाडी नाही थांबली, तर सरळ निघालो घराकडे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पहिल्यांदा बनवले, कसा वाटला ते सांगा.